नमस्कार. लिंगायत शीलवंत बणजार या समाजातील मुलाचा बायोडाटा. या मुलाचं जन्मतारीख एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आहे. उंची आहे पाच फूट पाच इंच. मुलगा दिसायला गोरा आहे. शिक्षण आहे या मुलाचं डिप्लोमा झालेलं आहे. नोकरी सोलापूर सिटीमध्ये आहे. मुलाचं पेमेंट आहे ट्वेंटी एट थाउजंड सॅलरी आहे. अठ्ठावीस हजार सॅलरी आहे महिन्याला. मुलाचा वडील गव्हर्नमेंट सर्वंट होते, रिटायर्ड झालेले. आई गृहिणी. या मुलाला एक भाऊ आहे विवाहित, एक बहीण विवाहित आहे. स्थळ आहे सोलापूर सिटी. मुलाचं प्रॉपर्टी बारा एकर पूर्णपणे बागायत शेती आहे. मुलाचं सोलापूर सिटीमध्ये दोन मजली घर आहे. अपेक्षा आहे मुलगी लिंगायत शीलवंत बणजार नाहीतर पंचम या समाजातील असायला पाहिजे. त्या मुलीचे शिक्षण कमीत कमी बारावी पुढे असायला पाहिजे आणि मुलगी कर्नाटक भागातील असो किंवा महाराष्ट्र भागातील असो चालते. या मुलाला मराठी, कन्नड दोन्ही भाषा बोलता येते. जर कोणी या स्थळाबद्दल इच्छुक असाल तर तुम्ही मला व्हॉट्सअपवरती तुमच्या मुलीचं बायोडेटा आणि हे व्हिडिओ मला पाठवा. तुम्हाला या मुलाचं बायोडेटा मिळून जाईल. नाहीतर येऊन भेटत असेल तर येऊन भेटू शकता मला.